नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गिजर. त्यासाठी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे. आपण आधी हे कुकरला 3 ते 4 शिट्ट्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो टाकायचा आहे, हळद मीठ घालायचे आहे. मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा. आता आपण हे कुकरला लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. हे बघा, गिजर शिजवून झालेले आहे चांगले. आता आपण त्याला फ्राय करायचं आहे. तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात मसाला टाकायचा आहे. धने पावडर घालायची 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा टाकायचे. हे सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे. अद्रक लसूण 1 चमचा घालायचा आहे. हे पण चांगलं फ्राय करायचं आहे. आता आपण हे गिजर टाकायचे आहेत. मीठ चवीनुसार टाकायचं आहे.
आता हे चांगलं फ्राय होऊ देऊया आपण. हे बघा, छान गिझड फारेय, तेल सुटलेलं आहे, छान झालेलं आहे. आता वरतून कोथिंबीर घालायची आहे. हे बघा, गिझड फ्राय छान झालेला आहे. तुम्ही पण घरी नक्की करा. Thank you, धन्यवाद.